दरमहा दहा ते पंधरा टक्के परताव्याचं आमिष दाखवून फॉरेक्स ट्रेडिंगमध्ये गुंतवणूक करण्यास भाग पाडून सुमारे एक कोटी पासष्ट हजारांची फसवणूक केल्याप्रकरणी सागर माने आणि स्नेहल माने या दाम्पत्याला करवीर पोलिसांनी अटक केली. अशा पद्धतीने त्यांनी आणखी काही जणांची फसवणूक केल्याचा अंदाज आहे. गेल्या चार वर्षात Kolhapur आतील अनेक ठकसेनांनी शेअर मार्केट, बिटकॉईन आणि फॉरेक्स ट्रेडिंगच्या नावाखाली करोडो रुपयांचा गंडा घातलाय. पण तरीही जनता काही शहाणी होत नाही.
Kolhapur आतील जीवबानाना जाधव पार्क इथल्या सादगी बंगलोमध्ये सागर माने आणि स्नेहल माने हे दाम्पत्य राहतं. जानेवारी दोन हजार बावीस ते सोळा ऑगस्ट दोन हजार तेवीस या कालावधीत माने दाम्पत्यानं जादा परताव्याचं आमिष दाखवून अनेकांना फॉरेक्स ट्रेडिंग कंपनीत गुंतवणूक करण्यास भाग पाडलं. त्यासाठी गुंतवणूकदारांना दहा ते पंधरा टक्के परताव्याचं आमिष दाखवलं होतं. त्यानुसार काही जणांनी या कंपनीत मोठी रक्कम गुंतवली, पण नंतर परतावाही नाही आणि मूळ रक्कमही नाही असं उघड झालं. त्यामुळं सुनील आंबेकर यांनी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी करवीर पोलिसात तक्रार दिली. सुनील आंबेकर यांची एकोणतीस लाख ऐंशी हजार पाचशे रुपये, संपूर्णा बेलेकर यांची पंचवीस लाख सत्तावीस हजार रुपये, संदेश बेलेकर यांची नव्वद हजार रुपये, रवींद्र माळगे यांची नऊ लाख रुपये, सुनील मोरे यांची पाच लाख शहाऐंशी हजार रुपये, राहुल भोसले यांची सोळा लाख एकसष्ट हजार पाचशे रुपये आणि संजय चव्हाण यांची तेरा लाख वीस हजार रुपये अशी सुमारे एक कोटी पासष्ट हजाराची फसवणूक झाली आहे. करवीर पोलिसात गुन्हा नोंद झाल्यानंतर माने दाम्पत्याला अटक करण्यात आली. अशा पद्धतीनं या दोघांनी आणखी काही जणांची आर्थिक फसवणूक केल्याची शक्यता आहे.